नमस्कार, स्वामी वधूवर सूचक केंद्र पूजा पाठ विधी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज परत एकदा नवीन स्थळांची माहिती घेऊन आलेलो आहे. मुलांचे आणि मुलींचे. जंगम स्वामी या समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1997, उंची 5 फूट 5 इंच, मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण BA graduation झालेले आहे. या मुलाचं स्वतःचा बिझनेस आहे. त्या बिझनेसमधून उत्पन्न महिन्याला 1.5 ते 2 लाख रुपये कमवते. या मुलाचं हाताखाली 4-5 कामगार आहेत. या मुलाचं वडील खाजगी नोकरी करत होते, रिटायर्ड झालेले आहे, निवृत्त झालेले आहे. या मुलाचं आई नाही. या मुलाला एक मोठा भाऊ विवाहित आणि एक बहीण विवाहित आहे. या मुलाचं स्थळ आहे सांगली जिल्हा. या मुलाला जंगम समाजातील मुलगी पाहिजे आणि तिचं शिक्षण कमीत कमी 10वी पुढे झालेली मुलगी पाहिजे. या मुलाचे इस्टेट 2 मजली इमारत आणि स्वतःचं दुकानचा गाळा आहे आणि एक नवीन कार. स्थळ आहे सांगली जिल्हा. लिंगायत समाजातील मुलीचं बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख 2004, उंची 5 फूट, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण सेकंड इयर 12वी झालेले आहे. या मुलीचं वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला 2 भाऊ 2 बहीण. स्थळ आहे इंदापूर. या मुलीचा अपेक्षा मुलगा नोकरदार असो किंवा बिझनेसमॅन मुलगा असो, चालतं या मुलीला. जर कोणी या स्थळाबद्दल अजून काही तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही विचारू शकता फोन करून, नाहीतर येऊन भेटू शकता. महादेव कोळी या समाजातील मुलीचा बायोडाटा आहे. या मुलीची जन्मतारीख 1998, उंची 5 फूट 5 इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण BSc झालेले आहे. सध्या व्यवसाय करते. या मुलीचं वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ लहान अविवाहित आहे. स्थळ आहे खारघर, मुंबई. मुंबईमधील ही मुलगी आहे. महादेव कोळी समाजातील मुलगी आहे.
या मुलीचा अपेक्षा मुलगा महादेव कोळी या समाजातील पाहिजे. तो बिझनेसमॅन असो किंवा नोकरदार असो, चालते या मुलीला. लिंगायत समाजातील मुलाचा बायोडाटा आहे. या मुलाची जन्मतारीख 1996, उंची 5.7, मुलगा दिसायला सावळा आहे. शिक्षण ग्रॅज्युएशन झालेलं आहे. या मुलाचं नोकरी ट्रान्सपोर्ट ऑफिसमध्ये मॅनेजर म्हणून आहे. महिना मासिक वेतन 30,000 रुपये. या मुलाचं वडील नाही, आई गृहिणी. या मुलाला तीन बहीण विवाहित आहे. या मुलाला भाऊ नाही. स्थळ आहे सोलापूर. या मुलाचं इस्टेट 14 एकर पूर्णपणे बागायत शेती आहे. गावाकडे घर आहे आणि सोलापूर सिटीमध्ये दोन मजली इमारत, दोन गाळे आहेत. या मुलाचा अपेक्षा मुलगी लिंगायत समाजातील पाहिजे आणि तिचं शिक्षण कमीत कमी 12वी पुढे शिक्षण झालेली मुलगी पाहिजे. गुरव फुलारी समाजातील मुलीचं बायोडेटा आहे. या मुलीची जन्मतारीख 2003, उंची 5 फूट, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण BCom झालेले आहे. या मुलीचा वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला एक भाऊ आणि एक बहीण. स्थळ आहे सोलापूर जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा गुरव समाजातील पाहिजे. त्याचा बिझनेस असो किंवा नोकरी असो, चालतं या मुलीला. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडेटा आहे. या मुलीची जन्मतारीख 2001, उंची 5 फूट 3 इंच, मुलगी दिसायला गोरी आहे. शिक्षण, या मुलीचे शिक्षण D.Ed झालेले आहे, प्लस BCom झालेले आहे. सध्या शाळेत शिकवायला जाते, शिक्षक म्हणून, शिक्षिका म्हणून शाळेत शिकवायला जाते. या मुलीचं वडील खाजगी नोकरी करतात, आई गृहिणी. या मुलीला भाऊ एक आहे, बहीण नाही. स्थळ आहे सोलापूर. या मुलीच्या अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे. त्याचं बिझनेस असो किंवा नोकरी असो, चालतंय. लिंगायत समाजातील मुलीचा बायोडेटा. या मुलीची जन्मतारीख 1999, उंची 5 फूट 2 इंच, मुलगी दिसायला सावळी आहे. शिक्षण BSc झालेले आहे, प्लस B.Ed झालेले आहे. या मुलीचं नोकरी बेंगळूर येथे आहे आणि मुलीचं वडील शेतकरी आहे. आई गृहिणी. या मुलीला दोन लहान भाऊ, अविवाहित आहे. या मुलीला बहीण नाही. स्थळ आहे बिजापूर जिल्हा. या मुलीचा अपेक्षा मुलगा लिंगायत समाजातील पाहिजे. त्याचा बिझनेस असो किंवा नोकरदार असो, चालतं या मुलीला. आता जे काही तुम्हाला स्थळांची माहिती सांगितलं, त्या स्थळाबद्दल तुम्हाला अजून काही शंका असेल तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता, नाहीतर डायरेक्ट माझ्या ऑफिसला येऊन भेटू शकता. ऑफिस पत्ता हत्तुरे वस्ती, विमानतळ गेट समोर, स्वामी वधूवर सूचक केंद्र, सोलापूर येथे आहे. येताना फोन करून या आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. तुमच्या पाहुणे मंडळीमध्ये जर कोणी लग्नाचे असेल तर तुम्ही त्यांच्यापर्यंत या व्हिडिओला शेअर करू शकता आणि तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये पण शेअर करू शकता या व्हिडिओला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.